वृक्षतोडीमुळे पर्यावरण, मानवी जीवन आणि आर्थिक परिस्थितीवर मोठे दुष्परिणाम होतात. पर्यावरणीयदृष्ट्या विचार केला तर वृक्षतोड जैवविविधतेचा नाश करते, कारण झाडे नष्ट झाल्यामुळे प्राणी, पक्षी आणि वनस्पतींना त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचा ऱ्हास सहन करावा लागतो. झाडांच्या मुळांमुळे माती घट्ट राहते, पण वृक्षतोड झाल्यास मातीची धूप होऊन तिची सुपीकता कमी होते. तसेच वृक्षतोडीमुळे जलचक्र बाधित होते. भूगर्भीय पाण्याचा साठा कमी होतो आणि पावसाचे प्रमाण घटते. झाडे कार्बन डायऑक्साईड शोषून घेत असल्यामुळे हवामान संतुलित राहते, पण झाडे तोडल्याने ग्लोबल वॉर्मिंगला गती मिळते. मानव जीवनावर याचे गंभीर परिणाम होतात. झाडे तोडल्यामुळे हवेतील प्रदूषण वाढते, ऑक्सिजनचे प्रमाण घटते आणि श्वसनाचे आजार होण्याचा धोका वाढतो. पूर आणि दुष्काळ यासारख्या नैसर्गिक आपत्तींचा धोका वाढतो. याशिवाय जंगलांवर अवलंबून असणाऱ्या स्थानिक समुदायांना त्यांच्या उपजीविकेचा स्रोत गमवावा लागतो. शेतीवर सुद्धा याचा नकारात्मक परिणाम होतो, कारण मातीची सुपीकता कमी झाल्यामुळे उत्पादन घटते. एकूणच वृक्षतोडीमुळे पर्यावरणीय, सामाजिक आणि आर्थिक नुकसान होते, जे टाळण्यासाठी वृक्ष संवर्धन आणि पुनर्रोपणाचे उपाय अंमलात आणणे आवश्यक आहे. महाराष्ट्रात दोन हजार सोळा साली राज्य सरकारच्या पुढाकाराने पन्नास कोटी वृक्ष लागवड योजना राबवण्यात आली. मात्र त्याचवेळी राज्यात विविध विकास कामांसाठी हजारो वृक्षांचा बळीही देण्यात आला होता. त्यामुळे राज्यात केवळ सोळा टक्के जंगल शिल्लक राहिले आहेत. राज्यातील एकूण छत्तीस जिल्ह्यांपैकी पंचवीस जिल्ह्यांमध्ये वनक्षेत्रात घट झाली आहे. राज्याचे वनक्षेत्र वाढवण्यासाठी दोन हजार सोळा साली तत्कालीन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पन्नास कोटी वृक्ष लागवड योजना जाहीर केली. मोठा गाजावाजा करत वृक्ष लागवडीचे सर्व टप्पे पार पडले. मात्र त्यानंतर आघाडी सरकारच्या काळात या वृक्ष लागवडीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. याच कालावधीत राज्यात रस्ते आणि इतर पायाभूत सुविधांसाठी हजारो झाडांची कत्तल करण्यात आली. या दरम्यान पुन्हा युती सरकार सत्तेत आल्यावर मुनगंटीवार यांना वृक्ष लागवडीच्या आरोपातून निर्दोषत्व देण्यात आले. मात्र राज्यातील वृक्षतोडीचे प्रमाण वृक्ष लागवडीच्या तुलनेने जास्त असल्याने राज्यातील वनक्षेत्र सोळा पूर्णांक पंचावन्न टक्के एवढंच राहिलं आहे. त्यामुळे जेवढ्या प्रमाणात वृक्षतोड होत आहे तेवढ्या प्रमाणात वृक्ष लागवडही झाली पाहिजे.
Infigo Eye Care Hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर ओ टी आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा Infigo Eye Care Hospital, Badlapur पश्चिम.